तुमच्या दृष्टीनं जंगले अवघड नाही. आजच त्याचा कार्यक्रम लागला म्हणून समजा, एवढीच तुम्हाला मी या निमित्तानं विनंती करतो.
यात्रेच्या शुभेच्छा. अण्णा, खरोखर तर आज सुट्टी आहे, आपलाही दिवस व्यस्त आहे यात्रेमध्ये, परंतु गेल्या सहा महिन्यापासून म्हणजे वर्षभरापासूनचा शिक्षक शिक्षण विभागामध्ये असणारा असंतोष आणि प्रशासकीय असणारा चुकीचा कारभार याला सर्व शिक्षक अगदी वैतागून या ठिकाणी आपल्या समोर आलेले आहेत. तर शिक्षण विभागामध्ये या निवेदनामध्ये ज्या चाललेल्या काही प्रशासकीय चुकीच्या प्रशासकीय गोष्टी आपल्या समोर मांडलेल्या आहेत, परंतु एक थोडक्यात अण्णा सांगतो की आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये खरं तर आपल्या खेड तालुक्याचा शिक्षण विभागाचा प्रगतीचा आलेख पाहिला तर हा आपला उंचावलेला आलेख आहे. शिष्यवृत्ती असेल किंवा कला क्रीडा महोत्सव असेल या अंतर्गत आपल्या तालुक्यातले खरं तर शिक्षक संख्या कमी असताना देखील अगदी मावळ पट्ट्यात दूर दुर्गम भागामध्ये सुद्धा शिक्षक आत्मीयतेने काम करताना करत असताना ज्येष्ठ मंडळींबरोबर शिक्षण विभागाचं वागणं किंवा एक वयमन पूर्ववैमनस्यातून शिक्षकांबरोबरचं वागणं या सर्व गोष्टी शिक्षण विभागाला एक थोड्याशा खेड तालुक्याला चुकीच्या दिशेने घेऊन जाणार आहेत. आणि म्हणून आपल्या मध्यस्थीने आम्ही सर्वजण शिक्षण विभागामध्ये मुलांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून गेल्या वर्षामध्ये आपण सोसायटीची सुद्धा बिनविरोध निवडणूक केली आणि त्यापासून एक शिक्षण संघटनामध्ये सुद्धा एक चैतन्याचं वातावरण आणि शैक्षणिक प्रगती सुधारण्यासाठी एक वातावरण बदललेलं असताना देखील काही अधिकाऱ्यांचा एक वेगळा बघण्याचा दृष्टिकोन आणि वेगळी देवाणघेवाणीच्या माध्यमातून खरं तर शिक्षण विभाग आतून खूप पोखरलेला आहे. आणि म्हणून आम्ही सर्वजण सर्व तरी अण्णांना विनंती करतो की सर्व शिक्षक संघट शिक्षक समन्वय समितीच्या माध्यमातून ज्या काही तक्रारी आपल्या समोर मांडलेल्या आहेत त्याचं निवारण आपण एक पदाधिकारी या नात्याने करावं अशी विनंती करतो. अण्णांचं नेहमीच अगदी बारीक लक्ष असतं आणि या अगोदर सुद्धा आपल्या शिक्षकांच्या जे काही प्रलंबित मागण्या असतील, प्रश्न असतील ते अण्णांनी वेळोवेळी सोडवलेला आहे. आणि हा प्रश्न असा आहे की अण्णा, बऱ्याच वेळा कर्मचाऱ्यांचं असं होतं की काही तक्रारी केल्या तर ते संबंधित प्रशासकीय अधिकारी काहीतरी त्या शिक्षकांना जाऊन वेगळ्या माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु आज सगळ्यांच्या मध्ये एक अशी भावना निर्माण झाली, जे काय होईल ते होईल, पण त्या चुकीच्या गोष्टींना काही पाठी पाठीशी न घालता आपल्या खेड तालुक्याचं शैक्षणिक नुकसान होऊ नये आणि म्हणून या भावनेपोटी आम्ही सर्वजण आलेलो आहोत. मी अण्णांना विनंती करतो की सर्व शिक्षक समन्वय समितीच्या वतीनं हे निवेदन स्वीकारावं. या.
काही ठराविक लोक आहे?
जंगली
तसंही म्हणे हरकत नाही अण्णा, कारण रिटायर होताना सुद्धा ताप करतायत.
शिक्षक कधी रिटर्न नाही होत.
नाही ना होत, म्हणून तर तब्येत खराब होते.
या महालात होणार या आशेने आणि या विश्वासाने सगळेजण या ठिकाणी येत असतात आणि हीच भावना आमच्या शिक्षकांमध्ये यांना आम्हाला काटा जरी टोचला तरी आमचा दुःख तुम्ही निश्चित समजून घेणार आणि त्याच्यावरती मलमपट्टी करून उपचार करणार याचा विश्वास आम्हाला असतो. आज तालुक्यामध्ये सर्व शिक्षक संघटना एकत्र करून आपण पतसंस्था बिनविरोध केली. आमच्या सर्व शिक्षक संघटनांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण केला आणि एक तालुक्याला चांगला संदेश, तालुक्यालाच नव्हे तर आज खेड तालुका प्राथमिक शिक्षक पतसंस्था ही महाराष्ट्र राज्यात एक नंबरला आहे आणि हा संदेश तुम्ही अख्ख्या राज्याला दिला. आणि आज या पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या कारभाराविषयी अनेक शिक्षक अनेक तक्रारी मौखिक तुमच्यापर्यंत आलेल्याही असतील, परंतु आज शिक्षण विभागामध्ये जे काही कारभार चालला, मुख्याध्यापकाने साहित्य खरेदी करायचं असतं, परंतु आज कधीतरी इतिहासामध्ये अशी घटना घडायला लागली की पंचायत समितीतूनच डायरेक्ट साहित्य आमच्या शाळेवरती पोहोचवायला लागलेलं आहे. शिक्षक रिटायर जरी झाला तर त्याचं भविष्य निर्वाह निधी, त्याचा गटविमा, त्याचा पेन्शनचा प्रस्ताव हा सुद्धा काही आर्थिक देवघेव केल्याशिवाय मंजूर होत नाही, इथपर्यंत स्थिती आलेली आहे. अनेक गोष्टी आहेत, सर्व पत्रामध्ये लिहिलेल्या आहेत. आज इन्कम टॅक्स देखील रक्कम शिक्षकांची खात्यावरती दहा महिने झालं गोळा आहे. वास्तविक पाहता ती रक्कम गोळा करून तीन महिन्यांनी त्या नंबरनी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला भरली पाहिजे, परंतु ती रक्कम सुद्धा आज पंचायत समितीच्या गट शिक्षण अधिकाऱ्याच्या खाते नावावरती आहे. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत, खूप काही बोलण्यासारख्या आहेत, खूप काही गोष्टी आहेत, परंतु हे जे काही चाललेलं आहे हे आम्हाला सहन होईना. त्याच्यामुळे आज आम्ही सगळेजण आलो आणि निश्चित आम्हाला एकच, सगळ्यांचा एक सूर आहे की संबंधित अधिकारी या पंचायत समितीला नको. आजच तुम्ही सगळ्यांनी, आजच माननीय सीओ साहेबांकडे आज आम्ही अभिमानाने सांगतो की दिलीप शेठ मोहिते पाटील यांचा दरारा एवढा आहे, सीओंना एक फोन जरी केला तर त्यांना ती कार्यवाही करावीच लागती आणि याची प्रचिती आज तुम्ही द्यावी. आजच तुम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना फोन करून या पंचायत समितीचा गट शिक्षण अधिकाऱ्यांचा कारभार काढून घेऊ या ठिकाणी कोणताही एक अधिकारी दुसरा आणा आणि त्याच्या मार्फत हा शिक्षण विभागाचा कारभार चालवावा. आज प्रशिक्षणाचे पूर्वीपासून परंपरा आहे, प्रशिक्षण असलं की खेड तालुक्यामध्ये नेहमी दोन सेंटर केले जातात वाहतुकीच्या दृष्टिकोनातून, राजगुरुनगरला एक सेंटर आणि चाकणला एक सेंटर. परंतु संबंधित अधिकारी केवळ हट्टापायी कुठंतरी कडूसला ठेव, दोंद्याला ठेव. आमच्या महिला भगिनींच्या प्रशिक्षणाला जाण्याची सुद्धा हेळसांड करायची, त्याच्यातून त्यांना काय म्हणजे प्राप्त करायचं हेच कळत नाही. अनेक जण त्यांना विनंती करतात की चाकणला ठेवा, खेडला ठेवा, परंतु केवळ एक हट्टवादी पद्धतीने प्रशासन चालवण्याचा हा खटाटोप चाललेला आहे आणि हा आम्हाला त्रास नको झालेला आहे. त्यामुळं आपल्याला पुन्हा एकदा सर्व शिक्षकांच्या वतीनं आणि सगळ्या संघटनांच्या वतीने विनंती करतो की संबंधित अधिकाऱ्याची तत्काळ बदली करून त्यांचा चार्ज काढण्यात यावी, एवढीच आमची एकमुखानी मागणी आहे. एवढी विनंती करतो आणि थांबतो.
तीनच महिने मे महिन्यात रिटायर आहे, परंतु मला सुद्धा खूप अनुभव आला. आता मी एक महिन्यापूर्वीच तुमच्याकडे येणार होते, पण म्हणलं नको अण्णांना त्रास द्यायला, पण आज आलेच. <laughs> आणि आज आले म्हणजे खरंच आमच्या महिला भगिनी अक्षरशः वैतागलेले आहे. म्हणजे काय कशा पद्धतीने बोलणं एक अधिकारी म्हणून, समोरच्याचं वय किंवा पद कोणतीही गोष्ट विचारात न घेता अगदी ताडताड बोलणं, कुठल्याही गोष्टीत सरळ सरळ व्यवहार असताना काहीतरी आडवं तिडवं करणं. आणि की माझ्या बाबतीतलं म्हणजे माझ्या अडतीस वर्षात मला कधीही कोणी लेखी द्यायला लावलं. त्यांनी माझ्या रुजू रिपोर्टवरनं मला लेखी द्यायला लागली का तर व्हॉट्सअपवरची वेळ त्याच्यावर आली मी टाईप करून दिल्यामुळे. अशा इतक्या म्हणजे माझ्या बाबतीत जर असं करत असेल तर माझं तुम्हाला सगळं माहिती आहे, कामही माहिती आहे, सगळं माहिती आहे. परंतु इतर मग ज्या लेडीज आहेत यांना इतकं आता मी इथं आल्यावर काही लेडीजशी चर्चा केली किंवा फोनवर नाही खूप काही गोष्टी कळतात, पण काय होतं ही शाळा हे सगळं बघताना वेळही मिळत नाही आणि सारखा सारखा तुम्हाला एखाद्या गोष्टीवरनं त्रास देणंही बरं वाटत नाही. पण आमचं सगळ्यांचं महिलांचं सुद्धा म्हणणं असंच आहे, मी महिलांच्या बाजूने ठाम उभी आहे की आम्हाला हे नकोच आहे, तुम्ही यावर निर्णय घ्या आणि तो तुम्हीच घेऊ शकता आणि तो तात्काळ अगदी घ्यावा अशी आमची सर्वांची अगदी कळकळीची विनंती आहे की पुरता चार्ज द्या किंवा इथल्या एखाद्या विस्तार अधिकाऱ्याला चार्ज द्या, पण आम्हाला हे नकोच आहे, एवढंच मी सांगेल. आणि तुम्ही त्याच्यावर नक्की लवकरात लवकर निर्णय घ्याल अशी तुम्हाला विनंती.
या सन्मानित समितीचे अध्यक्ष शांताराम नेरे, जालिंदर दिघे, विनोद चव्हाण, अभिजित नायकरे, नारायण करपे, हनुमंत कलवडे, दत्तात्रय बारणे, संतोष कुंभार, अनिल तळपे, दत्तात्रय शिनगारे, संजय राळे, प्रताप आडेकर, किरण तांबे, विठ्ठल तांबे. आणि मग आत्तापर्यंतच्या गेल्या चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये मी ब्याण्णव साली जिल्हा परिषद सदस्य झालो. त्यावेळेला जिल्हा परिषद सदस्य हा पंचायत समितीमध्ये सुद्धा पदसिद्ध सदस्य होता आणि त्यावेळापासून खेड तालुक्याच्या या शैक्षणिक चळवळीचा माझा स्वतःचा संबंध आहे.
आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की मी ज्यावेळेला जिल्हा परिषद सदस्य झालो, आमदार झालो, त्याचबरोबर मी माझी स्वतःची शिक्षण संस्था काढली. पण खेड तालुक्याला पहिला आमदार मी आहे की स्वतःची शिक्षण संस्था काढून दोन ज्युनियर कॉलेज, तीन सिनियर कॉलेज, एक little little champs English medium school हे सगळ्याची निर्मिती आपण त्या ठिकाणी केली. आणि शैक्षणिक कार्याशी माझा संबंध असल्यामुळं निध शिक्षकांच्या ज्या अडीअडचणी हे मला पूर्णपणानं माहिती आहेत, कारण मी नॉन ग्रांटेबल शाळा चालवतो. त्या ठिकाणी शिक्षकांना किती पगार देऊ शकतो, काय करू शकतो, त्यांच्या अडचणी हे सगळ्या मला माहीत असणारा मी कार्यकर्ता आहे. मी अनेक वेळा आपल्या सगळ्यांच्यावर रागावलो, पण मी कधी कुठल्याही शिक्षकाचं नुकसान नाही केलं. त्याची कारवाई केली, त्याची बदली केली, त्याला सस्पेंड करायला लावलं, तसं काही नाही. माझं धोरण एवढ्या बाबतीत असंच असं की बाबा आपली शाळा सुधारली पाहिजे, आपण सगळे तालुक्यातले आहोत, त्याच्यातले बहुतांशी चेहरे आहेत हे तालुक्यातलेच लोक आहेत, बाहेरचे कोणी नाही. त्यामुळे माझी भूमिका सातत्यानं असायची की बा आपल्यात वाद नको, म्हणून पतसंस्थेची निवडणूक मी तुम्हाला बंदविरोध करायला एवढ्या करता लावली की एक चांगली प्रथा या निमित्तानं निर्माण झाली पाहिजे, कारण आपण काही एकमेकाची वैरी नाही. आणि ती पतसंस्था आहे तुम्ही जोपर्यंत सर्व्हिसमध्ये आहात तोपर्यंत ती तुमची आहे. एकदा तुम्ही रिटायर झालात की त्या पतसंस्थेत तसा तुमचा काही संबंध उरत नाही. मग जो पंचवीस तीस वर्षाचा काल असतो याच्याकरता आयुष्यभराचे वाद घालायचे का, याचा विचार आपण या निमित्तानं केला पाहिजे. म्हणून खरं मी त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे, कारण तालुक्यात आपल्याला राहायचं एकमेकाच्या तोंडावर प्रकार मागचे मी वाद बघितलेले आहेत. काही आजही एकमेकाच्या विरोधात लोक आहेत की नाही, यांनी मला खूप त्रास दिला, यांनी मला खूप त्रास दिला, त्याच्यापेक्षा वादच नको, अशा प्रकारची भूमिका घेतली पाहिजे. जंगले हा अधिकारी अत्यंत काय निष्क्रिय अशा प्रकारचा अधिकारी आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आर्थिक मला काय असा लाभ होईल आणि विचित्र वागणं ज्याला असं म्हणतात की बुवा तुम्ही त्यांना काही एखादी गोष्ट सांगितली तशी करेल याची गॅरंटी नाही, याचा अनुभव मागच्या पा कालखंडामध्ये मी घेतला. दुर्दैवानं आपल्याकडे जिल्हा परिषद निवडणुका राहिल्या झाल्या नाहीत, त्यामुळे ही सगळी मंडळी मोकाट आहेत. मग बी डी ओ असेल, शिक्षणाधिकारी असेल, कारण त्यांना कोणी जाब विचारलाच नाही. त्यामुळे याचा गैरफायदा घेऊन या सगळ्या जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी प्रचंड अशा प्रकारचा भ्रष्टाचार केलेला आहे. सुदैवानं राज्याचं सरकार जे महायुतीचं आहे आणि अजितदादा हे पालकमंत्री, आपल्याला माहिती आहे की एखादा निर्णय घ्यायचा तर अजितदादांसारखा निर्णय घेणारा माणूस महाराष्ट्राच्या राजकारणात दुसरा कुठला नाही. आपल्या सगळ्यांच्या भावना मी अजितदादांच्या कानावर घालण्याचं काम निश्चितपणानं करणार आहे. किंबहुना या आठवड्यात जर आपल्याची मिटिंग लावता आली तर मला हे सगळे पुरावे तुम्ही द्या. तुमच्या सगळ्या प्रमुख मिटिंग मंडळीची मिटिंग अजितदादांच्या बरोबर लावतो. त्याचं कारण असं आहे की आज जरी तुम्ही इथनं रिटायर झाल्या, आता चिखले मॅडम रिटायर झाल्या, तर रिटायर झाल्यानंतर याच तालुक्यात राहणार आहे, त्या आमच्या मतदार बी आहेत, त्यामुळे मतदाराचं हित जोपासणं हे सुद्धा आमचं काम आहे.
तेव्हा आपण सगळी मंडळी जी आहेत ही या तालुक्याचे रहिवासी आहेत आणि माझा सातत्यानं या तालुक्यातल्या लोकांना जास्तीत जास्त न्याय कसा मिळेल याच्याकडे कल आत्तापर्यंत राहिलेला आहे. त्यामुळे आपल्याला न्याय मिळावं ही माझी शंभर टक्के भावना आहे. मी आपल्याला एवढं सांगतो की मी कृती करणारा माणूस आहे आणि कृती करताना भीती माझ्या रक्तामध्ये नाही. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की न्याय म्हणजे न्यायच देणार. तुम्ही आता ह्या सगळ्या विवंचना मला सांगितलेल्या सगळ्या मला माहिती आहेत. पण त्यांनी जमीन कुठे घेतली, काय कुठे केली, काय काय कशामध्ये भ्रष्टाचार केला, या सगळ्या गोष्टीची मला कल्पना आहे. तर योग्य वेळ यावी लागते. आता विषय असा आहे की हे मी एकट्याने मांडणं, आता तुम्ही सगळ्यांनी मिळून मांडणं आणि ते पत्रकाराच्या समोर मांडणं, या गोष्टीला फार महत्त्व आहे. मी आपलं सगळ्यांचं अभिनंदन करेल की आपल्यामध्ये एवढं डेअरिंग आता आलं की आपण सगळे मिळून विरोध करायला तयार झाला, तर हे लोकशाहीमधलं सगळ्यात चांगलं लक्षण आहे की ठीक आहे, आम्ही नोकरी करतो, सरकारी सगळ्या गोष्टी आम्हाला मान्य आहेत, बंधनं मान्य आहेत, पण चुकीची बंधनं आम्हाला मान्य नाहीत आणि ती त्यांनी घालू नयेत. शिक्षक हा काय आपला नोकर नाही, शिक्षक एक त्यागाचं प्रतीक आहे. आज मला या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे, या सगळ्या महिला भगिनी करतात. आज एकतर इतका ट्रॅफिकचा जमाना आहे, एवढ्यात एक तर लवकर निघावं लागतं. आता सगळ्यांच्याकडे जवळजवळ गाड्या आहेत आणि मग काय घडेल याचं काही हे नसतं, पण वेळेवर जायचं, शाळेमध्ये शिकवायचं, मुलं शिष्यवृत्तीमध्ये आली पाहिजेत, त्यांना गुणवत्तेमध्ये पुढे नेलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी त्या जर सांभाळत असतील तर थोडा अधिकाऱ्यांनी हा सुद्धा विचार केला पाहिजे. शेवटी आपल्या सगळ्यांना प्रापंचिक अडचणी ह्या असतातच, या सगळ्या सोडून नोकरी सांभाळणं एवढी काही सोपी गोष्ट नाही. आणि स्त्रियांच्या बाबतीत ते सगळ्यात अवघड गोष्ट आहे, कारण काही जरी झालं तर तिला काही स्वयंपाक करायचं चुकलं नाही, धुणं भांडी काही चुकली नाही, ते सगळं करावंच लागतं. शाळेत न गेल्यानंतर करायचं, सकाळी सगळं करून मग शाळेमध्ये यायचं. त्यामुळे सगळ्यांच्या इतरांच्यापेक्षा ताण स्त्रियांना सगळ्यात नक्की जास्त आहे. आणि अशा स्त्रिया शिक्षकांची संख्या आपल्या तालुक्यात फार मोठी आहे आणि त्यांचं जर मानसिक संतुलन कोणी बिघडवणार असेल तर त्याची गय केली जाणार नाही. त्याचं कारण असं आहे की शासनाचं धोरण आहे स्त्रियांच्या बाबतीमध्ये त्यांना जास्तीत जास्त न्याय किंवा सगळे कायदे स्त्रियांच्या बाबतीत आहे, हे माहिती असतानासुद्धा हा माणूस चुकीचं का वागतो ते मला कळत नाही. त्यामुळे अवघड गोष्ट आहे असं मला वाटत नाही. माझी काही त्याची दुश्मनी नाही, पण तुमच्या प्रश्नाकरता मी जे जे मला काही सगळं करता येईल ते मी करणार आहे, एवढंच तुम्हाला आश्वासन या निमित्तानं देतो. तुम्ही काळजी करू नका, दिलीप मोहिते तुमच्या पाठीशी आहेत. मी राजकारणामध्ये मी उद्या त्यांच्याकडे जाणार आहे. तोंडी सांगण्यापेक्षा प्रत्यक्ष वस्तुस्थिती सांगितली की त्या असं आहे की ज्या गोष्टी करायच्या त्या कायदेशीर करायच्या.
तुमच्या सगळ्याच्या भावना मी ऐकून घ्यायला सांगतो. आज ते पहाटेपर्यंत भीमाशंकरला होते, आता गेलेत की नाही मला माहीत नाही, पण कदाचित त्यांचा मुक्काम असेल, त्यामुळं आज सुट्टी आहे. मी उद्या त्यांच्या सगळे कानावर या सगळ्या गोष्टी घालतो. आणि गजानन पाटील तर आपल्याकडे इथं होते, त्यांना सगळ्या गोष्टीची कल्पना आहे, त्यांना सगळ्या गोष्टी सांगतो. तुम्ही काळजी करू नका, दिलीप मोहिते तुमच्या पाठीशी आहे, महायुतीचं सरकार तुमच्या पाठीशी आहेत, अजितदादा तुमच्या पाठीशी आहेत. तुमचे प्रश्न शंभर टक्के सुटतील आणि एकाच दिवसात सुटतील याचं आश्वासन तुम्हाला या निमित्तानं आपण सगळेजण जमून आलात आणि विशेष म्हणजे सगळ्या विचाराचे लोक एकत्र आलात, याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. त्याचं म्हणजे पदवीधर आलेत, काय सगळे आलेत. अर्थात याचं श्रेय मला दिलं पाहिजे तुम्ही की तुम्हाला एकत्र आणण्याचं का त्याचं हा त्याचं कारण असं आहे की विठ्ठलही इथला होता, नेहरे इथला होता, त्यामुळे ठीक आहे की ह्याच्यामधनं काही वाद घडवण्यापेक्षा कुठेतरी समन्वय. आता थोडं उन्नीस बीस होतं, आता त्याला काही नाईलाज आहे, पण थोडंसं एक या निमित्तानं प्रक्रिया तरी सुरू झाली, ही अशीच चालू ठेवावी एवढीच विनंती आहे. आणि असंच तुम्ही एकत्र राहा, तुमच्या दृष्टीनं जंगले अवघड नाही. आजच त्याचा कार्यक्रम लागला म्हणून समजा, एवढीच तुम्हाला मी या निमित्तानं विनंती करतो. कारण आता तुम्ही इतकं स्पष्ट मनावर बोलला, उद्या काय होणार आहे परिणामाची पर्वा तुम्हाला आता चिखले मॅडमला माहिती तीन महिन्यात काय होत नाही.
तरी पण चिखले मॅडमला त्रास होतोय म्हणून तब्येत खराब झाली.
ठीक आहे, हा. आता रिटायर झाले म्हणले तर वय झालं,
नाही नाही.
त्यामुळं तुम्ही काळजी कोणी करू नका, मी तुमच्याबरोबर आहे. पुढे तुमचा सगळा त्रास कसा थांबेल याची काळजी मी घेईल, एवढं आश्वासन तुम्हाला देतो. आपण सर्वजण आलात, मनापासून धन्यवाद. आपल्या सगळ्यांना महाशिवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा, धन्यवाद.
संबंधातला निर्णय लवकरात लवकर आपल्याला सगळ्यांना अण्णांच्या माध्यमातून प्राप्त होणार आहे. खऱ्या अर्थाने आम्ही परत परत हीच गोष्ट सांगत आलो की शिक्षक स पतसंस्थेची निवडणूक बिनविरोध करून आपण समन्वय साधला आणि शिक्षक संघटनांची निर्मिती खऱ्या अर्थाने शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, शिक्षकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आहे. आणि म्हणूनच जर तालुक्यातील वेगवेगळ्या भागांमधून लोक फोन करून तालुके वेगवेगळ्या संघटनांच्या अध्यक्षांना आपली ज्या गाऱ्हाणी मांडत असतील तर त्या सगळ्या समस्यांना तोंड फोडणं आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी एकत्रित येऊन आज आमची आज आम्ही सगळ्यांनी आपली भेट घेतली आणि या भेटीदरम्यान ज्या काही आपली चर्चा झालेली आहे त्या दृष्टिकोनातून लवकरात लवकर योग्य तो निर्णय आपल्या माध्यमातून होईल अशी अपेक्षा बाळगतो. आज आपण आपला बहुमूल्य वेळ सर्व शिक्षक संघटनांसाठी दिलात, त्याचबरोबर शिक्षकांच्या प्रश्नासाठी एकत्रित येऊन आज महाशिवरात्रीच्या सणाच्या यात्रेच्या दिवसाच्या निमित्ताने देखील सर्व शिक्षक बंधू भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण उपस्थित झालात, म्हणून खेड तालुका प्राथमिक शिक्षक समन्वय समितीच्या वतीने मी सगळ्यांचे या ठिकाणी हार्दिक आभार मानतो आभार मानतो आणि अण्णांना पुन्हा एकदा या ठिकाणी सगळ्यांच्या वतीने शतशः आभार मानतो. त्याचबरोबर आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच पत्रकार बंधू यांचं देखील मी समन्वय समितीच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.